नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. दिल्ली कार स्फोट प्रकरणी एनआयएकडून विविध ठिकाणी छापे. देशवासियांच्या रक्षणाप्रती सरकारच्या दृढ संकल्पाचा केंद्रीय मंत्रिमंडळाकडून पुनरुच्चार. रत्ने आणि आभूषणे क्षेत्रासाठी राज्य शासनाचं नवीन धोरण जाहीर. जालना महापालिकेच्या झोपडपट्टी पीआर कार्ड सर्वेक्षण कामाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार प्रदान सोहळा उद्या. नांदेडच्या सुरेश सावंत यांना आभाळमाया कविता संग्रहासाठी पुरस्कार. आणि छत्रपती संभाजीनगर मनपा शाळेच्या 10 विद्यार्थ्यांची इस्रो दौऱ्यासाठी निवड. आता सविस्तर बातम्या. दिल्ली स्फोट प्रकरणी तपास यंत्रणांनी काल देशभरात अनेक ठिकाणी छापेमारी केली. राष्ट्रीय तपास संस्था एनआयए आणि सुरक्षा यंत्रणांनी राष्ट्रीय राजधानी क्षेत्र तसंच जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा आणि कुलगामसह अनेक ठिकाणी टाकलेल्या छाप्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त केली असून श्रीनगरमधून डॉक्टर तजामुल मलिक याला ताब्यात घेतलं आहे. काल फरीदाबाद इथूनही पोलिसांनी एक कार जप्त केली. दिल्ली स्फोट प्रकरणातल्या मुख्य संशयिताशी या गाडीचा संबंध असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. दरम्यान, दिल्ली स्फोटात वापरण्यात आलेली कार गेल्या 10 ते 12 दिवसांपासून फरीदाबादच्या अल्फलाह विद्यापीठाच्या वाहनतळावर उभी होती, असं चौकशी दरम्यान समोर आलं आहे. तपास अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे. या स्फोटाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. ही कार अमित नावाच्या डीलरकडून खरेदी करण्यात आली होती. त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणातली संशयित डॉक्टर शाहीन शाहिद हिचा भाऊ परवेज अन्सारी याच्या लखनौमधल्या घरावर उत्तर प्रदेश एटीएसनं कारवाई केली असून तिथून मोबाईल फोनसह इतर यंत्रसामुग्री जप्त केली. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं मुंब्रा इथून एका संशयिताला अटक केली. त्याच्या घरातून अनेक इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल उपकरणं जप्त करण्यात आली. दरम्यान, जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम आणि सोपोर इथं पोलिसांनी जमात ए इस्लामी या दहशतवादी संघटनेशी संबंधित 25 ठिकाणांवर छापेमारी केली. यात दस्तऐवज, डिजिटल उपकरणं आणि इतर साहित्य जप्त केल्याचं पोलिसांनी सांगितलं. भूतान दौऱ्यावरून परतलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल दिल्लीत दाखल होताच विमानतळावरून थेट लोकनायक जयप्रकाश नारायण रुग्णालयात जाऊन कारस्फोट प्रकरणातल्या जखमींची विचारपूस केली. यानंतर आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात पंतप्रधानांनी या प्रकरणातल्या दोषींवर कडक कारवाईचा संदेश दिला आहे. काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या स्फोटाची तीव्र शब्दात निंदा करण्यात आली. मंत्रिमंडळानं 2 मिनिटं मौन पाळून या घटनेतल्या मृतांना श्रद्धांजली अर्पण केली. राष्ट्रीय सुरक्षेप्रती सरकारची वचनबद्धता तसंच देशवासियांच्या रक्षणाप्रती सरकारच्या दृढ संकल्पाचा मंत्रिमंडळानं पुनरुच्चार केला.
केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
The cabinet unequivocally condemns this dastardly and cowardly act that has led to the loss of innocent lives. The cabinet reiterates India's unwavering commitment to a policy of zero tolerance towards terrorism in all its forms and manifestations. The cabinet also recorded its appreciation for the statements of solidarity and support from many governments around the world.
रत्ने आणि आभूषणे क्षेत्रासाठी राज्य शासनानं नवीन धोरण जाहीर केलं आहे. मंत्रिमंडळानं मंजूर केलेल्या या धोरणाचा शासन निर्णय काल जारी झाला. या क्षेत्रात पुढच्या 5 वर्षांच्या कालावधीत 1 लाख कोटी रुपये गुंतवणुकीसह 5 लाख रोजगार निर्मितीचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलं आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी राज्याच्या विकासगाथेला पुढे नेण्याची जबाबदारी समर्थपणे सांभाळावी, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. काल 2024च्या भारतीय प्रशासकीय सेवेतल्या 8 परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. समाजातल्या शेवटच्या घटकाचं कल्याण हे ध्येय ठेवत त्यांच्या आयुष्यात सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याची ताकद प्रशासनात असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. जागतिक न्यूमोनिया दिवस काल पाळण्यात आला. प्रत्येक बालकाचं न्यूमोनियापासून रक्षण करण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगतप्रकाश नड्डा यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. बालपणातला न्यूमोनिया हा आजार हाताळण्यासाठी केंद्र सरकारनं मजबूत आरोग्य प्रणाली, जनजागृती आणि प्रत्यक्ष कृतीच्या माध्यमातून प्रभावी यंत्रणा उभारल्याचं नड्डा यांनी सांगितलं. सार्वजनिक प्रसारण सेवा दिवस काल पाळण्यात आला. 1947 मध्ये फाळणीनंतर भारतात आलेल्या विस्थापितांना याच दिवशी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी ऑल इंडिया रेडिओवरून संबोधित केलं होतं. या ऐतिहासिक भाषणाची आठवण म्हणून 12 नोव्हेंबर हा दिवस सार्वजनिक प्रसारण सेवा दिन म्हणून पाळण्यात येतो. प्रसारभारतीचे अध्यक्ष नवनीत कुमार सेहगल, आकाशवाणीचे महासंचालक राजीव कुमार जैन तसंच दूरदर्शनचे महासंचालक के सतीश नंबुरीपाद यांनी दिल्लीत आकाशवाणी परिसरात गांधीजींना पुष्पांजली अर्पण केली.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि अधिकृत निवडणूक चिन्हासंदर्भात आता येत्या 21 जानेवारी रोजी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या संदर्भातली सुनावणी येत्या 2 डिसेंबरला होणार होती. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर सुनावणी लवकर घेण्याची विनंती उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षांनी केली होती. त्यावर काल सुनावणी झाली. पुढची सुनावणी 21 जानेवारीला होणार असल्याचं न्यायालयानं सांगितलं.
आपलं सरकार लोकाभिमुख योजना राबवून विकासाला चालना देत असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल परभणी इथं शिवसेनेच्या मेळाव्याला संबोधित करत होते. सरकारच्या विविध योजनांचा उल्लेख करत शिंदे यांनी विरोधकांवर कडाडून टीका केली. दरम्यान, जालना महापालिकेच्या अंतर्गत 42 झोपडपट्टी धारकांना देण्यात येणाऱ्या मालमत्ता पत्रक PR card सर्वेक्षण कामाचा शुभारंभ काल शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते म्हणाले,
झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे 2.5 लाख लोक यांना आपल्या हक्काची प्रॉपर्टी, PR card, हक्काचं घर मालकी तत्वावर मिळणार आहे. हा तुमच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आणि आनंदाचा क्षण आहे.
साहित्य अकादमीचे बालसाहित्यासाठीचे पुरस्कार उद्या 14 तारखेला बालदिनी नवी दिल्लीत प्रदान केले जाणार आहेत. 50,000 रुपये आणि ताम्रपट असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हिंदी भाषेसाठी सुशीला शुक्ल यांच्या 1/12 या पुस्तकाला तर मराठी भाषेसाठीचा पुरस्कार सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला जाहीर झाला आहे. हिंगोली जिल्ह्यात आखाडा बाळापूर इथले सामाजिक कार्यकर्ते तथा छत्रपती शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कृष्णराव पाटील जरोडेकर यांना यावर्षीचा संत नामदेव जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. नांदेडच्या सचखंड गुरुद्वाराचे संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या हस्ते जरोडेकर यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. नांदेड इथल्या नानकसाई फाउंडेशनच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका शाळेतल्या 10 विद्यार्थ्यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या विक्रम साराभाई स्पेस सेंटरला भेट देण्यासाठी निवड झाली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून 7व्या इयत्तेत शिकणाऱ्या 1100 विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात आली होती. त्यातून या 10 विद्यार्थ्यांची निवड झाली. हे विद्यार्थी आज विमानानं केरळला रवाना होतील. या विद्यार्थ्यांची आयुक्तांनी आपल्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. अशीच परीक्षा यंदा 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्याबाबत आयुक्तांनी शिक्षण विभागाला सूचना केल्या आहेत. नगरपरिषद तसंच नगरपंचायत निवडणुकीसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गत काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड तसंच पैठण इथं प्रत्येकी एक तर वैजापूर नगरपरिषदेसाठी 2 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. लातूरच्या श्रीकिशन सोमाणी विद्यालयाचा इयत्ता 10वीमधला विद्यार्थी श्रेयस शेळके याची राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेसाठी निवड झाली आहे. पुण्याच्या बालेवाडीत नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय शालेय ज्युदो स्पर्धेत 17 वर्षांखालील मुलांच्या वयोगटातून 73 किलो वजनी गटात श्रेयसनं पहिला क्रमांक पटकावला होता. देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त लातूर शहरात काल पदयात्रा काढण्यात आली. उपजिल्हाधिकारी सायली ठाकूर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून जिल्हा क्रीडा संकुल इथून या पदयात्रेला प्रारंभ झाला.
राज्यात काल जळगाव इथं सर्वात कमी 9.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्याखालोखाल गोंदिया, यवतमाळ आणि नाशिक इथं सुमारे 10.5 अंश तापमान नोंदवलं गेलं. मराठवाड्यात बीड इथं 11.5, धाराशिव 13 तर छत्रपती संभाजीनगर आणि परभणी इथं 13.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं तापमान पुढील काही दिवसात 8 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. दिल्ली कार स्फोट प्रकरणी एनआयएकडून विविध ठिकाणी छापे. देशवासियांच्या रक्षणाप्रती सरकारच्या दृढ संकल्पाचा केंद्रीय मंत्रिमंडळाकडून पुनरुच्चार. रत्ने आणि आभूषणे क्षेत्रासाठी राज्य शासनाचं नवीन धोरण जाहीर. आणि जालना महापालिकेच्या झोपडपट्टी पीआर कार्ड सर्वेक्षण कामाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.